कुठे कुठे जाणार आहोत आम्ही?
कुठं कुठं जायचं हनीमूनला ग बाया, कुठं कुठे? लाजली बाबा, लाजली प्रतिभा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? खूप दिवसानंतर हा योग आलाय की मी बोलतोय नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog, कशा आहात तुम्ही? कारण की Vlog माझे होते प्रयागराजचे होते, अयोध्याचे होते, बनारसचे होते, काशी विश्वनाथचे होते, त्याच्यामुळे मला जरा पण टाईम मिळाला नव्हता. तर आज सकाळचे वाजलेले आहेत 6 वाजून 10 मिनटं. 6 वाजता आम्हाला निघायचं होतं, पूर्ण रेडी होतो आम्हाला. पण काय होतं माहिती आहे, निघायच्याच टायमाला ह्यांचं काय ना काय राहतं, हे घ्यायचंय ते घ्यायचं नाही. तर मस्त एकदम फुरसतमध्ये चहा पीत बसलो होतो आम्ही. आणि इथे नेमकं जायच्या टायमाला बघा आता आईचं काय झालंय बघू. हा काय करते आता तू?
काय नाही, चल सर्व सुका बिका नको करायला.
वा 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 बाप्पा, तुमची कडी लावून अजून झालीच नाही म्हणजे काय?
अरे का दसरा चावी कुठे? चावी बेडरूम चावी कोणाकडे?
घ्या ऐका आता यांना चाव्या मिळत नाही, ऐकला?
फोन करा.
तुमच्या दोघांचा काम झालं, चाव्या दिल्या.
असे विषय असतात मित्रांनो, समजलं ना?
हे घ्या.
पूर्ण रेडी आहोत आम्ही सकाळी 6 वाजता.
एवढं जवळ आहे पण सांगते का मी?
आणि हा प्रतिभा, तुझा तरी आवाज तरी काढ की चावी इथे आहे म्हणून.
सांगते म्हणजे माझ्याकडेच आहे, माझ्याकडे, कारण की माझ्या पर्स मध्येच असते ती चावी.
अरे पण तू बोल तरी चावी आहे म्हणून.
काढतच होते ना,
अरे काय बोलतोय काय?
अरे पण बोलशील.
अहो काढतच होते ना.
पर्समध्ये ठेव, कुठे बी ठेव.
अरे बरोबर आहे, तू चावी काढवते पण बोल की बाबा माझ्याकडे चावी आहे.
ए तुझा मोबाईल घे,
चला
कुठे आहे?
हे घे.
गाडी झाली आहे, चला लवकर, गाडी पण आली आहे.
चला झाला.
चला मी शूज घालू का आई?
झाला.
शूज घालू?
हा घाल ना.
आई चप्पल पण दे आणि शूज पण दे.
आणि आता 12वीची.
मित्रांनो, हर टायमाला सुजल असतो आमच्या बरोबर गावाला जायला, पण ह्या टायमाला सुजल मला वाटतं 2 महिने झाले असतील की सुजल आता इथे येत नाही, कारण की सुजलची 12वीची परीक्षा आहे आणि माझा दुसरा भाचा जो आहे घाटकोपरला त्याची 10वीची परीक्षा. तर आजपासून सुजलची एक्झाम आहे. सुजलला ऑल the best तुझ्या एक्झामसाठी. सुजललाच काय, असे जे पण लाखो करोडो आपले भाऊ असतील, छोटे भाऊ जे आता 12वीला असतील, 10वीला असेल, त्यांना परीक्षेच्या त्यांच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ऑल the best तुमच्या परीक्षेसाठी आणि चांगला पेपर लिहा, काही टेन्शन घेऊ नका. येत असेल नसेल तरी एकदम फ्री माइंड राहा. काय बोलता प्रतिभा?
बरोबर, कारण की आपण क्वेश्चन पेपर आल्यावर घाबरून जातो, कसलं काय उत्तर ते कळत नाही. नॉर्मल जायचं आणि नॉर्मल प्रश्न पत्रिका वाचायची आणि क्वेश्चनचे आन्सर बरोबर नीट लिहायचे.
किती दिवस झाले मोजा परत झाले.
तर प्रतिभा मला वाटतं टीचर होती म्हणून प्रतिभा या सगळ्या गोष्टी सांगते. तर 10वी 12वीच्या मुलांना Strongsanjog Family कडून ऑल the best.
नाही
तुमचा पेपर जो आहे तो तुम्हाला खूप छान जावो. तुम्ही अभ्यास केला असेल तर छान जाणार आणि नसेल केला असेल अभ्यास, म्हणजे बोलतात ना खेळण्या कुदण्यामध्ये ते तुमचे दिवस गेले असतील तरी काय टेन्शन घेऊ नका. चांगला जोर द्या, अभ्यास करा, सकाळ रात्रभर जागा, कारण की हा एकच दिवस असा असतो अभ्यास करायचा.
हा बरोबर.
त्याच्यामुळे चांगला अभ्यास करा आणि पुढे जा, यशस्वी व्हा तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या प्रवासामध्ये. काय बोलते प्रतिभा?
काय नाही, आता आम्ही पण चाललोय जरा बाहेर. तुम्हाला सांगेल कुठे कुठे जाणार आहोत आम्ही.
कुठं कुठं जायचं हनीमूनला ग बाया, कुठं कुठे?
लाईट बंद कर.
लाजली बाबा, लाजली प्रतिभा, लाजली आई.
हो, आणि बोलला
बघितलं आई, तू तर असं घेतलंय जसं काय जिस देश में गंगा रहता है मध्ये त्या गंगाने घेतलेलं आहे, गोदडी बिदडी.
अरे गोदडी नाही, हे ओढणी आहे. बाहेरची लाईट बंद करा. आणि सर्व पोरींचे पोरांची 11वीची 12वीची परीक्षा आहे. आणि माझ्या मोठ्या मुलीचा पण मुलीचा मुलगा तर मंथन पण 10वीला आहे, नैतिक पण 10वीला आहे आणि सुजल 12वीला आहे. तर यांनी चांगला परीक्षेमध्ये पेपर सोडवावा. आई वडिलां हा सर्वांनी आणि आई वडिलांचा आशीर्वाद घ्यायचा, देवाचा आशीर्वाद घ्यायचा आणि कॉलेजमध्ये जायचा पेपर सोडवायला, हेच मी बोलू शकते.
सगळेच सगळेच. आता तर तू हे सगळ्या गोष्टी बोलले, आता निघणार कधी? आपल्याला 6 वाजता निघायचं होतं, 6:15 वाजले.
चल चल चल, झाला झाला.
हे उचला, हे उचला.
पुन्हा एकदा 10वी 12वीच्या मुलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या पेपरसाठी, ऑल the best. तुमच्या पेपरसाठी, तुमच्या एक्झामसाठी ऑल the best. तर जाऊ आता, आपली गाडी खाली उभी आहे, सगळा सामान इथे ठेवलेलं आहे, तर सामान मलाच घ्यायचं आहे. अयोध्याला जेव्हा गेलो होतो तेव्हा एक एक दोन दोन बॅग आपण घेऊन गेलो होतो हातामध्ये, पूर्ण स्टार्ट टू एंड पर्यंत चालत. आणि आता इथल्या इथे बॅग घ्यायला माझ्या जीवावर आलंय. काय प्रतिभा?
कशाला?
प्रतिभाने पण दोन दोन. अरे यार, प्रतिभा थंडी बिंडी काय नाही तरी पण तू.
अरे हाय हाय थंडी तिथं.
थंडी आहे.
वंदना बोलली, वंदना बोलली थंडी आहे, सकाळी आणि संध्याकाळची थंडी लागते.
हा थंडी आहे काय? थंडी कायदेशीर असेल तर हे
ए आवरा रे.
चल
कामाला येईल आपल्याला. हे चला बाप्पा, चला चला चला, लाईट बंद.
6:15 वाजले, चला.
व्हेरी गुड, चला
लॉक बिक करा. क्लॉक बंद केला इकडचा शिल्पा आपण.
बंद केलं.
चला चला.
तुमचं आता
हा
हे प्रतिभा, माझे शूज, ते शूज बॅगेत घे ना कुठेतरी.
बंद करा.
मी पण टायमावर घालता.
मग एक काम कर, थांब, मी हे चप्पल आहे ना, ही चप्पल थैलीत घे आणि शूज घालतो.
हा ते बाबा थांबा जरा.
मोजे दिले का त्याला?
ती लाईट लावा तिथे.
थांब, मी शूज घालतो, शूज घालतो, थांब.
तिथे बरोबर आहे, नाही नाही,
म्हणजे दुसरे देऊ.
हा मोजे दे,
लवकर होणार नाही ते.
सॉक्स दुसरे दे.
बोलतो नाही तरी 5 वाजता उठले.
पप्पा जोपर्यंत तुम्ही जात नाही तोपर्यंत मला वाटतं आम्ही निघणार नाही बाहेर घरातून, नाही तर आपला टाइमपास चालू राहणार आहे.
मग
पप्पांना आपण आता घाई झालेले आहे.
जरा त्याचा बूट ठेवायला ये.
कुठे आहे? 6:15 वाजले.
जर ही बूट ठेव, बूट ठेवायला घे.
3, 3:15 वाजता उठलो आम्ही, समजलंस का? हा काय बोलतोय?
हा, 3:15 म्हणजे तसं काय मी आत्ताच उठलोय ना 6 वाजता लगेच.
मग तू उठलास 5 वाजता.
ओ वेदांनी काय घातलंय पण?
दे दे.
हा
काय घातलं म्हणजे?
मित्रांनो सॉक्स घालतो, आपण भेटू खाली गाडीमध्ये डायरेक्ट.
चप्पल घेतली काय?
माझे आता शूज घालून झाले तरी तुमचा पत्ता नाही अजून, आता काय बोलणार. चला निघायचं काय?
चला.
हा चल चल,
चला. अरे बॅग तर घेऊ दे, काय तू पण दे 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 दे, नको घेऊ बॅग, नाही तर लोकांना वाटेल ही बॅग घेते आणि इथे मला माहिती आहे.
घे बॅग घे धर. घे घे.
हे प्रतिभा, प्रतिभा, हे अशा एक एक गोष्टी आठवतात. एअरपॉड घे आपला, एअरपॉड टीव्हीच्या वरती तर चौकोनी बॉक्स आहे, एअरपॉड घे, घे लवकर एअरपॉड. अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण विसरतो घेऊन जायला. तर काय एवढा लांबचा प्रवास आहे म्हटल्यावर एअरपॉड. चला निघायचं का? आई पाया पडते श्री स्वामी समर्थांच्या. श्री स्वामी समर्थ. हा
टिक्की खोलू.
तू बॅट बॉल का घेतला बेटा?
मग मी गावाला खेळणार.
खेळणार तिकडे? मग त्या काकांना सांग डिक्कीमध्ये ठेवायला बॅट बॉल.
मग तू टिक्की खोलतो ना काका.
ओके, चला डिक्कीमध्ये ह्याचा सामान पहिला भरा बाबा. काय बोलता मामा, कसे आहे?
ठीक आहे.
बरे आहे ना? काय बोलता बाकी?
बस चाललंय.
कायदेशीर घेऊन चला आम्हाला एकदम.
बस काय.
हा, पहिला प्रवास आहे आमचा तुमच्या बरोबर.
नाही नाही, काय टेन्शन. यांना सर्वांना मीच गाडी शिकवली.
हा, ते बोलले आम्हाला की त्यांच्याकडून मामाकडून शिकलोय आम्ही.
बॉल गेला आतमध्ये तिकडं.
चला जायचं ना आता.
हो.
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया,
बाबू आवाज कर.
जीवदानी माते की श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
काय बोलता काका? जय समर्थ महाराज जय.
एलकोट एलकोट
जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट. चल सुजल, ऑल the best तुला एक्झाम साठी बारावीच्या. काय पहिला पेपर आहे ना तुझा? ए बा, स्वप्नील आलाय. स्वप्नील, स्वप्नील पण आलाय. काय स्वप्नील, कसा आहेस?
बरं आहे. गुड मॉर्निंग सर्वांना.
हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चल सुजल, फोन कर पेपरवरून आल्यावर.
दे.
चल हे काय मित्रांनो, स्वप्नील पण आलेला आहे इथे कायदेशीर एकदम. तर चला, आम्ही चाललेलो आहोत, भेटू आपण पुढे.
हे राहू दे त्याच्यातच.
तोपर्यंत विश्रांती घ्या. दुपारचा, सकाळचा, सगळ्यांचा आहे बाप्पा. हे घे बेटा, आता ठेवून दे. आता काय खायचं नाही आपल्याला, हॉटेलमध्ये खायचं आपल्याला. हॉटेल बाई, हे घे.
बोलतो एवढा ब्रेड घेऊन आला.
काय आलं बेटा, काय आलं? अरे लागलं त्याला, परत लागला. काय का माझ्या मच्छीला?
इशारे करत होता आणि आता आता स्वतः मारणार ना.
सॉरी सॉरी.
मच्छी सॉरी सॉरी बोला पप्पा, सॉरी बोललाय पप्पा, सॉरी बोललाय पप्पा, तुला सॉरी बोललाय पप्पा.
फोन कर.
हा, गुड बॉय, गुड बॉय ना, गुड बॉय ना पप्पा.
मम्मीला सांग हा, पप्पाला सांग.